श्रावण शनिवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा व एक सून होती. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरे देवाला जात असत. भिक्षा मागून आणीत असत. सून घरात बसून स्वयंपाक करून ठेवीत असे. सासू सासऱ्यांना वाढीत असे व नंतर आपण जेवीत असे. असं होता होता श्रावण मास आला. संपत शनिवार आला. तसा संपत शनिवारी एक दिवस घरी आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा रे, घरामध्ये तेल नाही. तुला न्हाऊ कशानं घालू? घागरीत हात घालून तेल काढलं. त्याला न्हाऊ घालून जेवू घातलं. उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून घेतले. आणि जातेवेळी चरभर फेकून अडशा झाला. इकडे घराचा वाडा झाला. गोठाभर धान्य झालं. धान्याच्या कोठ्या भरल्या. दासी भटकिनींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आली. तो घर काही ओळखेना. हा वाडा कुणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामांजी, सासूबाई इकडे या. अगं, तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा, घरामध्ये तेल नाही. तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत असेल. थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल. उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवारी झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून घेतले. आणि जातेवेळी घरभर फेकून अडशा झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले. असं म्हणून त्यांनी आरती केली. सर्वजण घरात गेली. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. हीच साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. आजची शनिवारची कहाणी आवडली असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तात्पर्य, मनुष्य अगदी गरीब असला तरी त्याने आपल्या हातून होईल तेवढा परोपकार करावा. त्या परोपकारांचे फळ त्याला मिळतेच मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बोला श्री बजरंग बली की जय.